ही जी घटना आहे ही शांतीनगर बायपास रोड गॅलक्सी रोडवर घडलेली घटना आहे. एक विवाहित महिला सुनीता लहानगे, वय चाळीस वर्ष, आणि तिचा जो ठोके आहे तिचा प्रियकर प्रवीण देहळ, वय तीस वर्ष. काही दिवसानंतर एक प्रेमसंबंध जुळले, प्रेम जुळलं आणि प्रेम जुळल्यानंतर काही दिवस हे भेटले. भेटल्यानंतर एक दिवस यांच्या असंच भांडणं झाली. भांडणं झाल्याच्यानंतर जी सुनीता लहानगे आहे तिचा नवरा रिटायर प्राध्यापक आहे आणि तो टायमाच्या टायमाला तिला सुख देत नव्हता, तिला सॅटिस्फाय करत नव्हता. त्यामुळं तिने बाहेर हा एक तिचा प्रियकर सापडला होता, प्रवीण देहळ. हे दोघे बाहेर लॉजवर भेटायचे. आता हे सगळं प्रकरण पोलिसांनी जेव्हा सुनीताला विचारलं तर सुनीतानी दिलेलं हे एक स्टेटमेंट आहे, तिने सांगितलेली घटना आहे. तिचे असं असं मत आहे की ती बऱ्याच दिवसांनी एक तहानलेली होती शरीरसुखासाठी. ती एक हा तिला पाहिजे तसं तिचा नवरा शरीरसुख देत नव्हता. या कारणास्तव तिने प्रवीण देहळसोबत काही दिवस प्रेमसंबंध ठेवले. प्रेमसंबंध ठेवल्यानंतर हा पण तसा स्टॅमिना त्याचा नव्हता, म्हणून तिने असं गोळ्या देऊन हे कृत्य केलेलं आहे. आणि हे जे कृत्य होतं या कृत्यामध्ये प्रेम प्रकरणामध्ये कोणाचा तरी शेवटला अंतच होतो हे मात्र नक्की आहे. तर असंच झालं. दहा फेब्रुवारी रोजी यांचं फोन झाला. फोन झाल्यानंतर त्या फोनमध्ये खूप यांची भांडणं झाली. तो प्रवीण देहळ तिला म्हणत होता की तू मला भेटत नाही, बोलत नाही, पहिल्यासारखं राहत नाही, तुला कोणतरी भेटलं असेल, असं तशा गोष्टी बोलायचा. या गोष्टी बोलल्यानंतर ती कुठंतरी तिच्या डोक्यात खटकलं होतं. तिला ना हा सुख देत होता ना तोच तिचा नवरा सुख देत होता. त्यामुळं ही कुठंतरी या गोष्टीला अडचणीत आली होती. मग अकरा फेब्रुवारीची अकरा फेब्रुवारीला प्रवीण देहळला तिने बोलून घेतलं आणि प्रवीण देहळ यासाठी कुठंतरी नानू करत होता. नानू केल्यानंतर प्रवीण देहळला ती सांगितलं, तू जर नाही आला तर मी दुखापत करून घेईल, मी माझ्या जीवाचं कसं तरी बरं वाईट करून घेईल, तुला यावंच लागेल. प्रवीण देहळ या गोष्टीत अडकला. दुसऱ्या दिवशी आला. आल्यानंतर यांचं ठरल्याप्रमाणे भेटायचं ठरलं आणि भेटायचं ठरल्या ठरल्याच्या आधी ही जी सुनीता आहे हिने शंभर पावरच्या पाच सहा गोळ्या घेतल्या. एक बिसलरी एक लिटर पाण्याची सोबत होती, त्यामध्ये मिक्स केल्या. मिक्स केल्यानंतर हे भेटले. भेटल्यावर जो तिचा प्रियकर आहे तो लॉज बुक करण्यासाठी गेला. गेल्याच्यानंतर हिने त्या पाण्यात टॅबलेट मिक्स केल्या. मिक्स केल्यावर यांनी लॉज बुक केलं. बुक केल्यानंतर ह्यांनी जेवायचं ठरवलं. जेवण झालं. जेवण झाल्याच्यानंतर हा पाणी प्याला. पाणी पिल्यानंतर ह्यांची क्रिकेट मॅच चालू झाली. क्रिकेट मॅच चालू झाल्यानंतर आधीच हा पेलेला होता, वरून ह्याचा गोळ्या यांनी घेतलेल्या होत्या. डोस चांगलाच झाला होता. आता ह्या डोसमध्ये काय होतं की तुमच्या जी शरीराच्या नसा आहेत या नशा टाईट होतात, तुमचं ब्लड प्रेशर वाढतं. वाढल्याच्या नंतर तो स्टॅमिना होतो. पण ह्या शरीराला खूप घातक आहेत हे मात्र समजलं पाहिजे. ह्यांचा कार्यक्रम चालू झाला. कार्यक्रम चालू झाल्यानंतर दोन तीन दोन ते तीन तासात यांनी पाच सहा वेळेस कार्यक्रम केला. रंगारंग कार्यक्रम होता आणि या कार्यक्रमामध्ये क्रिकेट ग्राउंड पूर्ण ओलकच झालं होतं. जसं पाहिजे तसं ती बाईला सुख भेटलं होतं. काही तासानंतर त्या माणसाला, प्रवीण देहळला, चक्कर, उलटी, कमजोरपणा, विकनेस अशा गोष्टी होऊ लागल्या. होऊ लागल्यानंतर ही घाबरली, त्याची परिस्थिती खालावली गेली आणि घाबरल्यानंतर हिनी एका मॅनेजरला, लॉज मॅनेजरला सांगितलं. सांगितल्याच्यानंतर त्याची परिस्थिती पाहून या लोकांनी सिव्हिल गाडी घेतली आणि सिव्हिल गाडीवर मधून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. दाखल केल्यानंतर त्याची चप तपासणी केली. काही तपासण्या केल्यानंतर त्याला समजलं की यामध्ये शंभर पावरच्या काही गोळ्या आणि अल्कोहोल हे मिक्स होऊन हा डोस हेवी झाला होता आणि हेवी डोस झाल्यामुळं याची परिस्थिती खालावली होती. ह्याचा बी पी खूप असा वाढलेला होता. समजल्यानंतर ती जी बाई आहे तिने तिचा गुन्हा कबूल केला. पोलीस स्टेशनला ही बातमी पोहोचली. पोलीस स्टेशनने तिला ताब्यात घेतलं आणि तिने स्टेटमेंट दिलं की मला पाहिजे तसं शरीर सुख देत नव्हता म्हणून हे कृत्य हे कृत्य केलं. मला हे बिलकुल माहीत नव्हतं की तो अल्कोहोल घेऊन आलेला होता, तो दारू पिऊन माझ्याकडं आलेला होता. काही टायमानंतर त्याच दिवशी त्याचा असा मृत्यूदर झाला. त्याला डॉक्टर वाचू शकले नाहीत आणि त्याची प्राणज्योत मालवली गेली. मालवल्यानंतर ही जी बाई आहे हिला ताब्यात घेतलं गेलं आणि हिच्यावर सर कारवाई करण्यात आलेली आहे. आजकालचे गुन्हे खूप वाढले गेलेले आहेत. आजकाल नवीन जी जोडपं आहे, बिगर लग्नाची मुलं आहेत, ती एक शारीरिक सुख घेण्यासाठी लग्न झालेल्या बायांकडं जास्त आकर्षित होतात आणि ही कहाणी आपल्या चॅनल थ्रू रोज येत राहते. तर सावध राहा, सतर्क राहा आणि या गोष्टीपासून वंचित राहा, एवढंच सांगणं आहे. नमस्कार.